उमरगा येथील शेतकरी घराकडे दुचाकीवरून जाताना पाण्यात गेला वाहून. 3 दिवसांपासून शोध सुरू, अद्यापही शोध लागला नाही. उमरगा शहरातील महादेव गल्लीतील रहिवाशी बाबुराव तुळशीराम सुरवसे, वय 60 वर्ष, गावालगत असलेल्या शेतातील घराकडे दुचाकीवरून जाताना पाण्यात वाहून गेले आहेत. तर एका तरुणाचा जीव वाचवण्यात यश आलं आहे. उमरगा भागात प्रचंड पाऊस झाल्याने कोरेगाव तलाव ओसंडून वाहत असल्याने उमरगा कोरेगाव रस्त्यावरील ओढ्यातून पाण्याचा मोठा प्रवाह सुरू होता. गुरुवारी रात्री पुलावर साधारणतः 1 फूट पाणी वाहत असताना सेवानिवृत्त कर्मचारी बाबुराव सुरवसे पुलाच्या जवळच असलेल्या स्वतःच्या घरातून पाऊस थांबल्यानंतर शहरात आले होते. पुन्हा घराकडे वापस जाताना अचानक पुलावरून पाण्याचा प्रवाह वाढल्याने ते वाहून गेले असल्याची घटना घडली. गेली 3 दिवस झाले त्यांचा शोध चालू आहे, अद्याप त्यांचा शोध लागला नाही. दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सकाळपासून पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी पाण्यात शोध घेण्याचा प्रयत्न केला. दुपारी 12 वाजता धाराशिवच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या पथकाने शोध कार्याला सुरुवात केली होती. सायंकाळी 6 पर्यंत तर शोध लागला नव्हता. उपविभागीय अधिकारी गणेश पवार, तहसीलदार गोविंद येरमे, पालिकेचे कार्यालयीन अधीक्षक तुळशीराम वराडे आदींनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.